स्वाभिमानानं रामायणात मुद्दाम सांगतो आणि जन्मभर सांगत राहणार. पहिले 15 वर्ष माझ्या आईनं मला गावरान गाईचं ओरिजिनल तुपन दूध चारले. पहिले 15 वर्ष. लहानपणी माझ्या आईच्या मांडीवर माझं डोकं असताना जात्यावर जे माझ्या आईनं रामायण गायलं तेच रामायण तुम्हाला सांगतोय मी. काय गाणे होते पहिले. वाजतो टाळ विना भगवान गडाच्या खोरीला, भगवान बाबा माझे साधू निघाले वारीला. साधू मन साधू साधू कैक होणार, माझ्या भगवान बाबाची नाही परती मायणार. साधू मन साधू साधू झाले जगामधी, माझे भगवान बाबा पोथी वाची पाण्यामधी.